केळफुलाची भाजी, आ हा हा, नाव जरी घेतलं ना तरी तोंडाला पाणी सुटतं. मला तर भयंकर आवडते केळफुलाची भाजी. पण काही जण असतात ना ज्यांना भाजी आवडते पण ते केळफूल साफ करायला आवडत नाही. का टेन्शन घेता? आणि आपल्याला जो पदार्थ खायला आवडतो तो बनवायला अजिबात कंटाळा करू नये असं मला वाटतं. त्यामुळे आज आपण केळफूल साफ कसं करायचं ह्याची एक छान ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे ही ट्रिक तुम्ही वापरली तर असे खूप सारे केळफूल तुम्ही अगदी काही मिनिटात साफ करणार आहात. आणि सोबतच भाजी कशी बनवायची हे सुद्धा बघणार आहोत. त्यामुळे रेसिपी सुरू करूया. तर असं असतं केळफूल. केळफुलावर वरती सालं असतात, पाकळ्या असतात, त्या काढायच्या आणि आतली जी फुलं असतात ती आपल्याला घ्यायची असतात. तर केळफूल म्हणजे काय असतं, थोडक्यात ह्या फुलांची मोठी झाल्यानंतर छान केळी आपल्याला खायला मिळतात आणि जेव्हा ही फुलं लहान असतात तेव्हा त्याची आपण भाजी करून खातो. तर ह्या केळफुलाला आमच्या मालवणात केळीचा खोका असं म्हटलं जातं आणि मुंबईमध्ये आपण याला केळफूल म्हणतो. खायला अप्रतिम असते, तशीच ही पौष्टिक असते भाजी, त्यामुळे जरूर खावी. तर केळफुलाच्या आतला सफेद भाग दिसेपर्यंत आपल्याला ह्या वरच्या पाकळ्या अशा काढून आतली फुलं वेगळी करायची आहेत. जेव्हा असा हा सफेद भाग दिसायला लागेल तेव्हा मात्र वरच्या पाकळ्या काढायच्या बंद करायच्या. आम्ही काय करायचो लहानपणी माहिती आहे का, ह्या केळीच्या पानांचे फुलं बनवायचो किंवा पायात चप्पल घालून म्हणून असे खेळ खेळायचो छान छान. तर फुलं सगळी काढून झालेली आहेत, आतला भागसुद्धा छान वेगळा करून झालेला आहे. आता ही साफ कशी करायची फुलं ते बघूया. तर प्रत्येक फूल असं वेगळं करायचं आणि त्याच्या आतमध्ये एक कडक असा देठ असतो तो काढायचा आणि त्याच्याबरोबर खाली एक छोटीशी पाकळी असते ती काढायची. आता तुम्ही म्हणाल ह्या दोनच गोष्टी का काढायच्या, तर ह्या गोष्टी कापायलासुद्धा कडक असतात आणि त्या शिजत नाहीत आणि मग त्यामुळे भाजी बेचव होते, म्हणून ह्या दोनच गोष्टी आपल्याला ह्या फुलांमधून काढून घ्यायच्या आहेत. तर इतकं सोपं आहे केळफूल साफ करायला, पण का कठीण वाटतं मला समजत नाही. तुम्ही ही ट्रिक वापरून बघा. ही केळफुलाचं जे फूल आहे ना ते मोकळं करायचं म्हणजे त्याचा देठ जो आहे तो पटापट काढला जातो. अगदी दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही असे दोन तीन केळफूल सहज साफ करू शकता. आता ही फुलं आणि या केळीचा आतला भाग तो आहे तो पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनिट आपण पाण्यात भिजत ठेवूया. काही लोकं भाजी कापल्यानंतर भिजत ठेवतात कारण याला खूप राप असतो, पण मला असं वाटतं की भाजी कापल्यानंतर त्याचे जे एक्स्ट्रा पौष्टिक घटक असतात ती निघून जातात पाण्याबरोबर, म्हणून मी भाजी कापण्याच्या आधी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला ही भाजी कापून घ्यायची आहे. तर याची जेव्हा आपण फुलं कापणार ना तेव्हा ती अशी घट्ट मुठीमध्ये पकडून ठेवायची आणि मग कापायची, कारण एकदा ही फुलं पसरत गेली तर ती कापायला थोडीशी कठीण होतात. तर भाजी अगदी व्यवस्थित कापून झालेली आहे. फोडणीमध्ये अगदी सिंपल कांदा टोमॅटो मऊसूत केला, लाल मालवणी मसाला किंवा साठवणीचा मसाला घालायचा, हळद घालायची, मस्त खमंग तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे.
चांगला मसाला भाजून झाला की मग यामध्ये आपण जे कापून केळफूल ठेवलेलं होतं ते घालून घ्यायचं आणि भिजलेली चणा डाळ. यामध्ये काही लोकं काळे वाटाणे आणि वाटणसुद्धा घालतात, पण मला तर अशी सिंपलच भाजी आवडते. त्यामुळे मी चणा डाळ भिजवून घेतली होती चांगली दोन तीन तास. चवीपुरतं मीठ घालायचं, यामध्ये पाणी जराही वापरायचं नाही. आता काय करायचं आहे आपल्याला, हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस स्लो टू मीडियम ठेवायचा. मस्त ही भाजी जी आहे ती फोडणीमध्ये, मसाल्यामध्ये, मिठामध्ये मस्त मिक्स करून घ्यायची आहे. भाजी अगदी व्यवस्थित मिक्स करून झाली की मग यामध्ये आपण पाणी घालायचं नाही जरासुद्धा, झाकण लावायचं आणि स्लो टू मीडियम गॅसवर वाफेवर भाजी शिजवायची आहे. आता मध्येच एकदा मी झाकण काढून घेतलेलं आहे. आता हे तुम्हाला दाखवण्यासाठी की मी भाजीत जराही पाणी वापरलं नव्हतं, पण भाजीला स्वतःचं पाण्याचं प्रमाण असतं आणि मस्त भाजीचा रस जो आहे तो सुटलेला आहे आणि ह्या रसामध्ये तुम्ही जी भाजी बनवाल ना ती चवीला अप्रतिम लागते. त्यामुळे जराही पाणी घालायचं नाही, भाजीच्या सुटलेल्या पाण्यामध्येच ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. पुन्हा एकदा हलवून घेतलं आणि झाकण लावून ही भाजी शिजेपर्यंत आपण वाट बघितलेली आहे. भाजी मस्त शिजलेली आहे. यावर फक्त आता ओलं किसलेलं खोबरं घालायचं. चणा डाळ पण अगदी छान शिजलेली आहे बघा. फक्त ओलं किसलेलं ताजं खोबरं घालायचं, म्हणजे खोबऱ्याचा रस जो आहे तो चांगला मिक्स झाला की भाजीला चव अजून चांगली येते. छान भाजी झालेली आहे, अगदी सिंपल आहे. स्त्रियांनी तर जरूर खावी आणि ज्यांना भाजी आवडते ना त्यांनी महिन्यातून दोनदा तरी जरूर खावी. स्त्रियांनी तर जरूर खावी, कारण यामध्ये भरपूर कॅल्शियम आहे, आयर्न आहे, विटॅमिन्स आहेत आणि कंटाळा येतो म्हणून अजिबात ब केळफूल साफ करायला कंटाळा येतो म्हणून अजिबात आळस करू नका. ह्या उपयुक्त भाजीचा आनंद जरूर घ्या. रेसिपी कशी झालेली आहे कमेंटमध्ये सांगा आणि मग अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा. तर नेहमीप्रमाणे आजची रेसिपीसुद्धा तुम्हाला आवडलेली असणार. तर केळफूल साफ करण्याची ट्रिक तुम्हाला कशी वाटली मला पटकन कमेंटमध्ये सांगा. सोबत भाजी कशी झालेली आहे हे सुद्धा सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंड सर्कलमध्ये खूप शेअर करा, खूप साऱ्या लाईक करा, कमेंट्स करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला एक छोटी बेल असते, त्यावर ऑल प्रेस करून नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपण भेटूया अशा छान रेसिपीसहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.